नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज सोमवार ललिता पंचमी आहे. आज सायंकाळी आपण आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी सर्व अडचणीसाठी कोणता उपाय करायचा आहे हे आपण पाहणार आहोत. आईने प्रत्येक मुलाच्या जिभेवरती हा मंत्र लिहायचा आहे, जेणेकरून त्याला येणाऱ्या अभ्यासामध्ये प्रगतीमध्ये अडचणी दूर होतील आणि त्याची प्रगती होईल. असेच दोन उपाय अजून आहेत की मी तुम्हासनी सांगणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐका, जेणेकरून तुम्हासनी संपूर्ण माहिती मिळून जाईल. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर बेल आयकॉनची घंटी दाबा आणि या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग माहितीला सुरुवात करूया. ललिता पंचमी म्हणजे काय? आज ललिता पंचमी आहे. आज आपण त्या मुलांच्या प्रगतीसाठी काही उपाय करायचे असतात, जेणेकरून त्यांच्या अभ्यासामध्ये प्रगती व्हावी किंवा कोणत्याही क्षेत्रामध्ये त्यांना अडचण येऊ नये म्हणून हे उपाय आपण करायचे असतात. ललिता पंचमीचा मंत्र आपण हा लिहिल्याने काय होते तर ललिता मातेची कृपा राहते, लाभ मिळते, आरोग्य चांगले मिळते आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. ललिता पंचमी दिवशी काही पूजा अर्चा देखील करायची असते. आपण या दिवशी स्नान करावे, संकल्प करावा, केळीचे खांब मांडावेत, पुष्पांजली द्यावी आणि दुर्गा मातेची पूजा आपण या काळामध्ये करत असतो. याच दिवशी आपण सरस्वती मातेचे देखील पूजन मुलाकडून करायला हवे. ही पूजा करत असताना आपले तोंड उत्तर दिशेला असणे खूप आवश्यक आहे. सर्वात प्रथम श्री गणेशांची आणि शिवांची पूजा करायची आहे. नंतर माता पार्वतीची पूजा करायची आहे. नंतर माताचे पूजन झाल्यानंतर तसेच सुख समृद्धीसाठी त्यांच्याकडून आशीर्वाद मागायचा आहे. नंतर माता लक्ष्मी लीला मातेचा फोटो असेल तर आपण घ्यावा, नसेल तर सरस्वती मातेचा फोटो किंवा मूर्ती घ्यावी. फोटोसमोर शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे आणि आरती व स्तोत्र पठण करायचे आहे. त्यानंतर पूजेविधीमध्ये पुष्पांजली अर्पण करण्यासाठी गंध, अक्षदा, इतर सामुग्रीही घ्यायची आहे. या 25 दुर्वा देखील या ललित मातेला व्हायचे आहे. नैवेद्यासाठी लाडू, वडे, घागरे देखील आज करत असतात. पूजेच्या शेवटी घागऱ्याचे वयन देत असतात. रात्री जागर आणि कथाश्रवण केल्याने ललिता माता विद्यार्थ्यांच्यावरती प्रसन्न होत असते. हे उपाय आपण करायचे आहेत. जरी मुलांना जमत नसतील तर त्यांच्या आईने केले तरीसुद्धा फरक दिसून येतो. पण या दिवशी मध घ्यायचा आहे आणि गंधर्वाची काडी घ्यायची आहे. गंधर्वाची काडी घेतल्यानंतर मुलाच्या जिभेवरती यम असे लिहायचे आहे आणि ललिता मातेला नमस्कार करून मुलांना नमस्कार करायला लावायचा आहे. तो मुलगा असो किंवा मुलगी असो. उपाय क्रमांक 1, या दिवशी सर्वांनी श्रीयंत्रावरती ललिता स्तोत्र म्हणावे आणि घंटी वाजवून देवीच्या टाकावरती 48 दुर्वांची जोडी वाहणे. असे केल्याने मुलांच्या बुद्धीमध्ये चांगलाच फरक पडतो. उपाय क्रमांक 2, या दिवशी ललिता सहस्त्रनाम, ललिता पंचमी स्तोत्रपठण करावे, हवन करावे, ललिता देवीचे नमस्मरण व पूजन करावे. उपाय क्रमांक 3, श्रीयंत्रावरती आजच्या दिवशी कुंकुमार्चन केले असता, ललिता सहस्त्र नमन केले असता जास्तीत जास्त मुले ऐकत नाहीत किंवा दमवतात किंवा आगाऊपणा करतात, अशा मुलांची शक्ती स्थिर येते. पर्याय क्रमांक 4, या दिवशी विद्यार्थ्यांकडून सरस्वती मातेचे पूजन करून घ्यावे व तिलकमार्चन करावे. उपाय क्रमांक 5, पालकांनी या दिवशी किंवा आईने मुलाच्या जिभेवरती ऐम हा बीजमंत्र लिहावा. हे दर्पण करताना दर्पण काडी असावी किंवा सोन्याच्या काडीने लिहिली तरी चालेल.